जे खरोखर खूप दिवसानंतर जी व्यक्ती या विषयावरती अधिकारिकपणे निर्णय घेऊ शकते निर्णय फिरवू शकते बदलू शकते आ, ते आपल्या सन्मानाने सी एम साहेबांनी प्रथम दर्शनी याचं खूप छान विश्लेषण दिलेलं आहे त्यांच्या बोलण्यामध्ये सत्यताच आहे पण त्यांनी खूप छान एक जिस्ट पण ठेवलं आहे की झाडं पण तुटणार नाहीत आणि साधू महाराजांची व्यवस्था पण खूप चांगली होईल अशा पद्धतीने काहीतरी सुवर्ण मध्य आपण काढू यावरती विचार करणं सुरू आहे त्यामुळे अठराशे झाडं वाचलीच पाहिजे ती वाचतील अशी हमी पण आहे दुसरी गोष्ट अशी पण जो मुख्य मुद्दा आहे ज्या मुद्द्याबद्दल आम्ही गेली बारा वर्षं सतत काम करतो आहोत ते म्हणजे गोदावरी आईचा जो अविरल फ्लो आहे तो परत तिला मिळणं हे आवश्यक आहे कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधू येत असेल साधूग्राम असेल तपोवन पण समृद्ध होईल सगळं होईल पण त्याच्याने गोदावरी यायचा प्रवा प्रवाह होतो तिच्या स्वतःच्या मनाचा प्रवाह वाढणार आहे का हा साधा एक प्रश्न आहे याचं उत्तर आता नाही असं येत आहे जर तपोवन हे फक्त तपोवनापुरता मर्यादित नव्हता ते जर वाढलं आणि ब्रह्मगिरीपर्यंत जर पोचलं तर मला असं वाटतं हे शक्य होऊ शकतं त्यामुळे एक मॅसिव्ह प्लांटेशनची मुवमेंट नाशिकमध्ये घडणं फार आवश्यक आहे मागच्या बारा वर्षापूर्वी मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस असं हे घडलं होतं चाळीस हजार नाशिककर असंवर उतरले होते यांनी गोदावरीची सगळी पात्रं साफ केली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांनी सामुदायिक प्लांटेशन केलं होतं तर इथे आता थोडंसं ते प्लांटेशन खूप सुसूत्र पद्धतीने आणि झाडं जगतील कशी ती जगण्याच्या तीन वर्षाच्या हमीने करणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं त्यामुळे ब्रह्मगिरी आणि खोरं यामध्ये प्लांटेशन मॅसेज झालं पाहिजे फक्त प्लांटेशनच न होता ती झाडं जगतील कशी याची तीन वर्षाची योजना शासनाने देणं हे अत्यंत आवश्यक आहे हा आमचा ॲक्शन प्लॅन आहे आणि बाकी ज्या ज्या उपनद्या आहेत मग ती नंदिनी असेल किंवा आपण जिला वाघाडी म्हणतो ती असेल या सगळ्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये किंवा त्यांच्या पात्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उतरफा सॉरी प्लांटेशन होणं ते जगणं फार आवश्यक आहे या पद्धतीने जर ॲक्शन प्लॅन आपण जर फॉलो केला तर माझ्या मते हे सगळं साध्य होऊ शकेल नाशिककरांची तपोवन वाचवण्याची इच्छासुद्धा वाढवण्याची इच्छासुद्धा आणि गोदावरी आईच्या प्रवाहामध्ये पाणी येणं ही जी आत्ता अशक्य वाटते ती गोष्टसुद्धा घडणे तरच पॉसिबल होऊ शकतं फक्त विरोध करून काही होणार नाही आहे विरोध करून आम्ही फक्त झाडं कत्तलीपासून थांबवू पण ती आमची संपूर्ण जीत नसणार आहे आमचं जिंकणं तेव्हाच होईल जेव्हा गोदावरी आईला तिचा नॅचरल प्रवाह परत मिळेल धरणातून पाणी सोडून जर तुम्ही लोकांना आंघोळी घालणार असणार तर माझ्या मते ते आपलं फेल्युअर आहे नाशिककर म्हणून शासन नागरिक सगळ्यांचं ते फेल्युअर असणार आहे गोदावरी ना तिचा आपला स्वतःचा प्रवाह कसा मिळेल त्यासाठी भूजलसाठा कसा संपन्न होईल स्ट्रॉंग होईल हे अत्यंत आवश्यक आहे आणि यासाठी मागची दहा वर्षं आम्ही लढून ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे जो अविरल गोदावरी नावाने सगळ्यांसाठी ओपन आहे वेबसाईटवर मला एकच सांगायचं आहे की हा कुंभ हा फक्त नाशिकचाच नाही आहे हा महाराष्ट्राचा आहे कारण गोदावरी महाराष्ट्राची आहे तेव्हा सगळ्या मराठी माणसांना विनंती आहे की त्यांनी अविरल गोदावरीची वेबसाईट चेक करा त्यात पाच टप्प्यामध्ये आपण हे काम कसं करू शकतो दीड वर्षामध्ये कसं करू शकतो हे आम्ही खूप छान एक्सप्लेन केलेलं आहे मांडलेलं आहे हे आमचं उत्तर असणार आहे म्हणजे फक्त आम्ही समस्याच निर्माण करत नाही आहोत तर त्याला उत्तर पण देतो आहोत तो ॲक्शन प्लॅनच्याद्वारे तर तो हा ॲक्शन प्लॅन असणार आहे आणि डॉक्टर राजेंद्र जी असतील किंवा भारतभरातले भारत मोठे मोठे जलतज्ञ असतील यांनी एकत्र येऊन या खोऱ्यावर काम करून गोदावरीचा अभ्यास करून आणखी अभ्यास करून हा चांगला प्लॅन बनवलेला आहे तर हा प्लॅन म्हणजे उत्तर असणार आहे अविरल गोदावरीसाठी आणि कुंभासाठी सुद्धा आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव